S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एक धक्कादायक घटना, तरुणाचा स्वतःच्या गाडीवर आत्महत्या करण्याचा प्रयत्न. सविस्तर वृत्त असे, सातपूर त्र्यंबक रोडवरील I T I सिग्नलजवळ एका तरुणाने भर रस्त्यात आपली दुचाकी जाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. यावेळी नागरिकांच्या आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन शिन्ना यांच्या सावधानतेने तरुणाला मागे खेचून तरुणाचा जीव वाचला आहे. सिग्नलवर दुचाकी जळत असल्याने मोठा स्फोट होऊन आगीचा भडका या ठिकाणी उडाला होता. यात दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेची माहिती समजताच सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने आत्महत्या करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले. तसेच अग्निशमन विभागाने देखील वेळीच जळत असलेली दुचाकी विझून आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे सिग्नलवर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच बग्यांचीही गर्दी झाली होती. हा तरुण नेमके कोणत्या कारणासाठी आत्महत्या करत होता याचा तपास सातपूर पोलीस करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.